बोल बोल बोल.
हा, डेकोरेशन दोन महिन्यांनी तयारी चालली आहे. सगळे बारकावे घेतले, सगळे हँडमेड आहेत वस्तू.
काय केलं सांग.
आणि पाणी झोके वगैरे सगळे केले, चप्पल, केरसुन्या वगैरे सगळं आम्ही ज्वेलरी सगळं घरी केलंय. दोन महिने चालू.
म्हणजे ही थीम तुम्हाला सुचली कशी काय की पुसेगाव यात्रा दाखवायची?
अं, नाही ते गेल्या वर्षीपासून डोक्यातच होतं की वेगळं काहीतरी करायचं आणि त्यामुळे मग आम्ही ही थीम ठरवली. दरवर्षीप्रमाणे वेगळं काहीतरी असतं आमचं डेकोरेशन.
काय काय वस्तू म्हणजे यात वापरल्या तुम्ही?
ह्यात वस्तू मूर्त्या, फमशी,
त्यामध्ये काय वापरले? फोम शीट आपण वापरली, त्यामुळे थर्माकोलचं काय वापरत नाही, प्लास्टिकचं काय आपण वापरत नाही, पूर्ण मातीचं वापरतो आणि भुसा वापरतो आपण, मातीचं सगळं असते.
टाकाऊपासून टिकाऊ असं वस्तू वापरतो.
दोन महिने आपण ह्याच्यावरती पूर्ण म्हणजे दुसरं काय कामच नाही, एवढंच काम असतं आमच्याकडं.
हं.
<laughs> आणि गेले वीस वर्ष आपण हे करतोय घरगुती डेकोरेशन.
तेच की म्हणजे असं उभं राहिलेले, बसलेले.
हे चप्पल बनवायला एक तास लागायचं.
लय वेळ
काय
बैलांना आणि हे कलर करायचं आणि हो, पुट्ट्यांचे, हो, फमशीटचेच केले, त्याला कलर केलाय.
मूर्त्या कुठनं मूर्त्या काय करतो आपल्याकडे मूर्त्या मूर्त्या तुला मी सांगतो सांगायचं आणि तो आपल्याला त्याचा नोंद पाठवतो, आपण घरी कच्च्या करतो, दोघं जण जे अवघड आहे नाजूक ते पण आपण मी करतो.
ठेवायचं नाही तर मला आवडतं घेऊन वेळच मिळत नाही ना, कधी करायचं? ह्याला दोन महिने जाते, ते कधी करणार माझं.
मूर्त्या फक्त आपल्याला जशा पाहिजे तशा त्यांना सांगायच्या.
हा, हो.
बनवायला.
घेतो.
नवनाथ शेठ मला सांगायची गरज नाही, ती सगळं
मंदिर पाहिलं खिडकीतनं सगळं दिसतंय मंदिरात.
आणि खिडकीतनं पण अख्खं
बारकावे घेणार.
हा, पायऱ्या वगैरे सगळं अख्खं म्हणजे
दिसते.
नाही, घेतो मी माझ्या पद्धतीने सगळंच घ्यायला लागणार
खाली जातो ना
असं असं घ्या घ्या घ्या.
सर, बारकावे सारखं घ्यायला लागणार, मस्त केलं.
साड्यांचं आहे की.
तुमचं आपण नाही
गदा वगैरे म्हणजे सगळं ठेवलंय, गदा ठेवलेला घेतलेला गदा वगैरे.
ते कुठलं मंदिर? हनुमान.
कुठलं? हा, हनुमानाचं मंदिर ठेवलंय तिथं.
चला हळदी कुंकू घ्या, चला.
दुसरं की काय
काय अहो गडबड आहे.
त्याला मोठ्या लागायचं नाही.
मला आत्ताच आठवण झालेली, तुमच्या इथंच आरतीला गेलेली ना? तुमच्या इथल्या मंडळाला आरतीला गेलेली दरवेळेस इथंच गेल्या वेळेला नाही का आलेली.
हा हा
ये की. ए दीदीकडे या आमच्या.
जातो की देव जातो, सगळ्यांकडे जातो त्याला काय त्याचं काय नाही, मी आहे तुमच्या घरी त्याला तिथे काय
दादा. हा, पुसेगावची यात्रा बनवली.
बनवलेलं त्याला मांडायचं आहे तर काय.
आपण जातो का नाही
भाऊजी किती दिवस झालं तयारी
दोन महिने
यात्रेला?
चालू आहे.
ह्यांच्यात बारकं कोण नाही त्याच्यामुळे.
नाही हे काय
आपण गेलेलो.
कटिंग करायचं, त्याला ठेवायचा, त्याला ठेवायचा, प्लास्टर लावायचा, टेबल ठेवायचा, घरात ठेवायचा, माणसं खाली पत्रा लावायचा, माणसं तिकडे हे टेबल प्लास्टिक खाली लावायचा, खाली गॅस बसवायचा. तो पण आहे.
भाऊजी आले.